कैलासवासी कुंडलिकराव मारुती गव्हाणे, कैलासवासी जंगली महाराज मारुतीराव गव्हाणे आणि कैलासवासी पंढरीनाथ मारुतीराव गव्हाणे यांच्या स्मरणार्थ समस्त गव्हाणे परिवाराकडून 3,33,333 रुपये इनाम आणि लोटे परिवाराकडून भोजापूर केसरी किताबासाठीची मानाची गदा सलग 11व्या वर्षी दिली जाते. दातृत्व असावं लागते. माणसं आपल्या आई वडिलांचं वर्ष सराच विसरून जातात, पण खऱ्या अर्थानं वाड वडिलांच्या स्मृती या मैदानच्या माध्यमातून भोसरीकर ग्रामस्थ जागवतायत. त्यांनी करून ठेवले म्हणून आपण सुखाचे दिवस बघतोय. आजचा दिवस का होईना त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देतोय. खऱ्या अर्थानं आपला सर्व देणगीदारांचा मनापासून धन्यवाद आहे. दोन्ही पायाला निक्याप लावला Sikandar Shaikh, मोहोळचा एका हमालाचं पोरग महाराष्ट्र केसरी झाले. रुस्तम हिंद, भान भारत केसरी, गंगावेस तालमीला सराव करणारे वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचे पट्टे आहेत. उद्योजक निखिल भाऊ बाळासाहेब दरंदळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलं आहे. पृथ्वीराज मोहाळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. शबास.
प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू आहे.
शबास. अभिषेक गुजर.
युट्यूबला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे. भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रेक्षकाचे, प्रत्येक वर्गणीदाराचं या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या कुस्त्या आज आपण या ठिकाणी पाहतात. भोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
आखाड्यात आणि मैदानवरती बसायला जागा सुद्धा कमी पडायला लागली. दादा, तुमच्या पाठीमागच्या बाजूला पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर बघा, म्हणजे अजून वरती बसतील. कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय, लोक बसायला तयार नाही. जनसागराचा महासागर झालेला आहे. भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी चिंचवड अख्खं लोटलेलं आहे भोसरीचं मैदान पाहण्यासाठी. एक 6 महाराष्ट्र केसरी, 4 उपमहाराष्ट्र केसरी, कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पैलवान आज लढतायत. आणि खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली मैदानाला हजर आहे. शरण शरण जे हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मद धावाव्या सुबटा, शूर आणि वीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा पुन्हा एकदा सर्वांनी हात वर करू आणि बजरंगबलीचा जय जयकार करू. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाचेसी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. अरे बाप रे बाप, सिकंदरने इकडे कब्जा घेतला. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर्वांनी एकदा हात वर करा सर्वांनी.
गणेश लांडगे यांच्या 1000 रुपये.
बोले बजरंग बली की जन जन अजून हात वर केला नाही, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि तो जय म्हणणार नाही. प्रभू सिया रामचंद्र की बोलो बजरंग बली की नमो पार्वती पते हर हर. भैरवनाथ महाराज की.
जय.
चालू कुस्तीवरती बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे 10,000 रुपये, नगरसेवक अजितभाऊ गव्हाणे यांचे 11,000 रुपये,
धन्यवाद.
निवेदक, ह्या भोसरी गावची
बोला.
शेख आमदार महेशदादा लांडगे यांचे 10,000 रुपये,
प्रथा आहे. संप्रदायामध्ये गाव दुसरी आणि एक गाव भोसरी आहे.
भोसरी उगाच नाही, भोसरीचं नाव उगाच नाही.
करीम सय्यद 2,000 रुपये,
पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. एवढं पब्लिक कुठं जमत नाही काय काय, भोसरी तेवढं जमतंय. पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया, चला पहिलवान आखाड्यावरती या.
पहिलवान आपण आखाड्यामध्ये.
वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, वस्ताद बाळासाहेब रामचंद्र लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे, युवा नेते पैलवान स्वप्नील बाळासाहेब लांडगे, महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू गणेश लांडगे, नारायण लांडगे, विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब 3 लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा अशी कुस्ती एक नंबरला लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळला मी वारंवार सांगतोय, महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2 फेब्रुवारीला संपल्या, कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही, कुठंच कुस्ती नाही. प्रत्येक मैदानातून 2-3 लाख रुपये घेऊन सत्कार केला जातो. पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी झाला म्हणून आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला स्वप्नील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिल्यांदा लढणारे, टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. आणि एक चाक मारतोय Sikandar Shaikh, त्याचं हुकमी आसरा आहे. या डावावरती भल्या भल्याना त्यांना आसमान दाखवले. जसा पट्टी सारखा पहिल्यांदा दादा या डावातून सुटला नाही सिकंदरच्या, त्याची मास्टरकी आहे त्या डावामध्ये. आणि खऱ्या अर्थानं मानेसाहेब, तुम्ही जसं सांगितलं, राजकारण, समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, कला, क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं भोसरीचं नाव आहे, आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय.
बोला.
टाळ्या करा जरा. दादांच्या शुभहस्ते इथं उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशीमध्ये, मोशी चिखली रोडवरती ते स्मारक त्या ठिकाणी उभा राहते. टाळ्या करा. निघून आला अभिषेक गुजर. आपल्या परंपरा, आपली प्रेरणा असताना जपली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्याच्यासाठी अट्टास आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आणि त्याच्यासाठी पोरं खेळात पाठवायची.
प्रतीक शिंदे चालू कुस्ती 1,000 रुपये, तुकाराम गणपती माने 2,000 रुपये जमाय, कल्याणराव बापू शिंदे 5,000 रुपये,
पृथ्वीराज मोहोळ वीरेंद्र दहिया.
या ठिकाणी अनिल लोंढे, सागर भैया गवळी, सतीश शंकर लांडगे, अशोक पठारे 1-1 हजाराचे 4000 रुपये या ठिकाणी जमा झालेले. कुस्ती निकाली करायची आहे, भरपूर इनाम घेऊन जायचं आहे.
शबास, कुस्ती करा. आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस मला जमा झालेलं आहे. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती सुनील काकडे यांचे 1000 रुपये.
कुस्ती करा. आणि सिकंदर भोसरीमध्ये पहिल्यांदा मैदानमध्ये लढतोय. खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शर्यत लागते नितीन भाऊ, त्याची सुरुवात दादांनी करून दिली. महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला. भोसरीमध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरीमध्ये. असा हा भोसरीचा इतिहास आहे. फोटोग्राफर मध्ये हिंडू नको, लोक मागून मोबाईल फेकून आणतात, भरोसा नाही, कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे. योगेश शेठ मस्के आणि निखिल बाळासाहेब धरंदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 1000 रुपयाचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद मस्के साहेब आणि धरंदरे साहेब. एकेरी पटकडला गुजरनं आणि कब्जा घेतला इकडं अभिषेक गुजर. हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे. दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं. चला कुस्ती करा सिकंदर पैलवान आणि अभिषेक गुजर. ओ! Sikandar Shaikh विजेता.
सिकंदर शिवाजी लांडगे यांचे 1000 रुपये युवराज मस्के.
पृथ्वीराज मोहोळची अजून काटा कुस्ती एक लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळ.